K H technical knowledge ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
नमस्कार मित्रांनो, K H technical knowledge Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट्सअपच्या व्हिडिओ कॉलमध्ये स्क्रीन कसं शेअर करायचं हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण पूर्वी स्क्रीन शेअर करण्यासाठी झूम ॲप किंवा गुगल मीट ह्यावरती जॉईन होत होतो, पण आता आपण डायरेक्ट व्हॉट्सअपच्या व्हिडिओ कॉलमधून स्क्रीन शेअर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवण्याकरता दुसऱ्या नंबरवरून व्हिडिओ कॉल करत आहे WhatsApp ला. आपण पाहू शकता कॉल आलेला आहे, तर आपण कॉल रिसीव्ह करूयात.
कॉल रिसीव्ह
कॉल रिसीव्ह झालेला आहे. आपल्याला ज्या मोबाईलवरून स्क्रीन शेअर करायचं एक मिनिट
आपल्याला ज्या शेअर करायचं आहे, एक मिनिट.
मित्रांनो, मी मायक्रोफोन म्यूट केल्यामुळे ते आवाज बंद झालेला आहे. मी आता सेपरेट व्हॉइस रेकॉर्डिंग करून सांगत आहे. आपल्याला ज्या मोबाईलमधून स्क्रीन शेअर करायचं आहे त्या मोबाईलमध्ये कॅमेऱ्याच्या आयकॉनच्या शेजारी एक आयकॉन दिसेल आपल्याला खालून दोन नंबर, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तिथे कंटिन्यू ऑप्शन येईल. कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि स्टार्ट नाव ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. स्टार्ट नाववरती क्लिक केल्यानंतर त्या मोबाईलमधील स्क्रीन आपल्याला ह्या मोबाईलवरती दिसेल, जसं की आता दिसत आहे. मित्रांनो, मी स्क्रीन रेकॉर्डिंग करत असल्यामुळे आवाज बंद झालेला आहे, तर आपण असं समजू नये की स्क्रीन शेअर केल्यानंतर आवाज बंद होतं. तर स्क्रीन रेकॉर्डिंग चालू असल्यामुळे आपल्याला आवाज येत नाही आहे, इतर वेळेस आवाज येतं. आणि त्या मोबाईलमधील ॲप्स मी आपल्याला दाखवत आहे. यावरती व्हिडिओ बघत राहा, शेवटी आवाज येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.